भाजपा पुसद जिल्ह्याचे अधिवेशन २ ऑगस्टला होणार, महादेव सुपारे यांनी दिली पत्रकार परिषदेतून माहिती. भाजपा पुसद जिल्ह्याचे अधिवेशन शुक्रवार दिनांक २ ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता अग्रवाल मंगल कार्यालय पुसद या ठिकाणी होणार आहे. माजी मंत्री हंसराज अहिर यांचे कार्यकर्त्याला मार्गदर्शन मिळणार आहे, तर उपेंद्रजी कोठेकर संघटन मंत्री भाजपा विदर्भ प्रदेश हे देखील उपस्थित राहणार आहे. या अधिवेशनामध्ये सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख उपस्थित राहणार असून त्यांना मान्यवरांचं मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती पुसद जिल्हा भाजपा अध्यक्ष महादेवराव सुपारे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. आज दिनांक ३१ जुलै रोजी भाजपा जिल्हा कार्यालयात पत्रकार परिषद संपन्न झाली. या प्रसंगी भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जमाती सेल डॉक्टर आरतीताई फुपाटे, जिल्हा महामंत्री निखिल चिद्दरवार, भाजपा नेते ॲडव्होकेट विश्वास भवरे, युवा मोर्चा प्रदेश सचिव निलेश पेन्शनवार, पुसद तालुका अध्यक्ष किसान मोर्चा ओमप्रकाश शिंदे व पुसद शहर अध्यक्ष दीपक परिहार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ओमप्रकाश शिंदे यांनी प्रास्ताविक केले. महादेव सुपारे भाजपा पुसद जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे यांनी अधिवेशनाबद्दल पत्रकारांना विस्तृत माहिती दिली. ते म्हणाले की पुणे येथे भाजपा पदाधिकाऱ्यांचे भव्य संमेलन झाले. यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शहा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अधिवेशन ठेवून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावे असे ठरले. त्याप्रमाणे पुसद या ठिकाणी २ ऑगस्टला अधिवेशन होणार आहे. यावेळी माजी मंत्री तथा ओबीसी आयोग हंसराज अहिर हे मार्गदर्शन करतील. उपेंद्रजी कोठेकर संघटन मंत्री भाजपा विदर्भ प्रदेश हे आहेत. या प्रसंगी माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, आमदार नामदेवराव ससाणे, माजी आमदार उत्तमराव इंगळे, माजी आमदार विजय पाटील चोंढीकर, माजी आमदार राजेंद्र नजरधने, जिल्हा समन्वयक नितीन भुतडा हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आजी माजी खासदार, आमदार, प्रदेश कार्यकारिणीसह जिल्हाधिकारी कार्यकारिणी सदस्य, सर्व मंडळ अध्यक्ष, तालुका शहर पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य, सर्व अध्यक्ष, तालुका आणि पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य, आघाडी प्रकोष्ठ व सेलचे अध्यक्ष, सदस्य, बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सहकारी संस्थेचे सदस्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन महादेवराव सुपारे यांनी केले आहे. प्रतिनिधी रवी कोल्हे, पुसद.
भारतीय जनता पार्टी पुसद जिल्ह्याचे जिल्हा अधिवेशन दिनांक 2 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजतापासून अग्रवाल मंगल कार्यालय येथे सुरू होत आहे. या अधिवेशनासाठी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री हंसराज भैया अहिर, जे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत, आणि श्री उपेंद्रजी कोठेकर हे भारतीय जनता पार्टी संघटन मंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे विदर्भ प्रदेशाचे, ते प्रमुख उपस्थित राहणार आहे. सर्व आमदार, माजी आमदार, सर्व खासदार, जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्यासह सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष, तालुका पदाधिकारी, तालुका कार्यकारिणी, सर्व मंडल प्रकोष्ठ आणि सेलचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बूथ प्रमुख हे सर्वजण या मेळाव्याला हजर राहणार आहेत. या मेळाव्याची उपस्थित राहणारी संख्या जवळपास 1200 ते 1500 राहणार आहे. तरी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की आपण जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहून भारतीय जनता पार्टीला सहकार्य करावे. धन्यवाद.